जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की सगळं काही आपल्या हातात असतं. आपल्याला जे का आपल्याला इच्छा आहे, जे करू वाटतं ते आपण करू शकतो. फक्त आपण ते करण्याचं सातत्य ठेवत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सगळं आपल्या हातातच असतं, फक्त आपण कारणे देत बसतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जर आपल्याला एखाद्या कामामध्ये आवड असेल, आपल्याला त्या कामाचं कौशल्य असेल, त्या कामाची माहिती असेल आणि प्रयत्नपूर्वक जर ते काम केलं तर त्या कामामध्ये आपल्याला यश येतं म्हणजे समर्थ. सगळं आपल्या हातात असतं, फक्त आपण कारणे देत बसतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की बघा म्हणले <clears throat> Valmiki, ज्यावेळेस वाल्मिकी हा त्याने एवढं पाप केलं होतं, पण ज्यावेळेस नारद मुनींनी सर्व काही त्याला सांगितलं आणि मग मात्र त्याला सर्व काही समजलं की बाबा खरंच आपण जे करतोय त्या पापामध्ये आपणच एकटेच सामील आहेत, आपले घर परिवार कोणीही सामील नाही. त्यावेळेस बघा त्याच्याच हातात सगळं काही होतं. त्यावेळेस त्याने ठरवलं की नाही, आता हे सर्व काही सोडून द्यायचं. आणि त्याला राम पण म्हणता येत नव्हतं, मरा मरा म्हणलं, एवढं त्यांना नामस्मरण केलं की वाल्याला झाडाला सुद्धा पालवी फुटली आणि एवढं त्याला शिकलेलाही नव्हता तरी तो रामायण लिहू शकला. म्हणजे सगळं काही आपल्या हातात असतं, आपण फक्त कारणे देत बसतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जनाबाई सुद्धा जात्यावर दळण दळत होती आणि सतत ती विठ्ठल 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 नामस्मरण करत होती आणि एवढं तिच्यामध्ये सामर्थ्य आलं की विठ्ठल तिच्या मदतीला येत होते, तिला दळण दळू लागण्यासाठी मदतीला येत होते. बघा म्हणले समर्थ, म्हणजे सगळं काही आपल्या हातात असतं, फक्त आपण परमेश्वराला ईश्वराला कारणे देत बसतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की फक्त प्रल्हाद, ध्रुव बाळ, फक्त प्रल्हादालाही किती त्रास दिला. ज्यावेळेस तो म्हणला की माझा परब्रह्म माझा नारायण या खांबात आहे, ज्यावेळेस वडील म्हणले परब्रह्म नारायण खांबात आहे का, त्यावेळेस त्याने म्हटला की हा माझा परब्रह्म नारायण या खांबात सुद्धा आहे. कारण त्याचा विश्वास त्याच्या स्वतःवर होता, त्याचा विश्वास परब्रह्मावर होता. आणि म्हणूनच बघा ज्यावेळेस तो म्हटला की हा माझ्या खांबामध्ये चराचरामध्ये सृष्टीमध्ये तो भरून व्यापून उरलेला आहे, त्यावेळेस बघा खांबाला त्याच्या वडिलांनी ज्यावेळेस गदा मारली त्यावेळेस त्या खांबातून सुद्धा नरसिंह अवतार घेऊन नारायण बाहेर आले. बघा म्हणले समर्थ, म्हणजे सगळं काही आपल्या हातात असतं, फक्त आपण कारणे देत बसतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की अनुसयाच्या पतीने सांगितलं होतं जेव्हा कोणी आपल्या घरी येईल त्यावेळेस त्यांना नाही हा शब्द वापरायचा नाही, आपल्याकडे जे काही असेल ते त्यांना द्यायचं. त्यावेळेस बघा ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा तिची परीक्षा घ्यायला गेले आणि त्या परीक्षेत सुद्धा ती अनुसया यशस्वी झाली. आणि बघा म्हणले ब्रह्मा विष्णू महेश हे बालके होऊन पडले. म्हणजे बघा म्हणले आपला आपल्यावर विश्वास, परब्रह्मावर विश्वास असेल तर अशक्य ह्या जगामध्ये काहीच नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की सगळं काही आपल्या हातातच असतं, फक्त आपण कारणे देत बसतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा त्या काळी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहूनच ठेवला आहे. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्रीहरी धावत आहे. उडी घातली चाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. हा श्लोक क्रमांक 118 आहे. त्यावेळेस समर्थ रामदास स्वामींनी हा श्लोक लिहून ठेवला आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की भक्ताभिमान देव सर्वांचाच पाठीराखा आहे. भक्ताभिमानी देव हा सर्वांचाच पाठीराखी आहे. तो केवळ लोकांचाच आहे असे नाही, तो केवळ लोकांचाच आहे असे नाही, तो पशूंचाही उद्धार करतो, प्राण्यांचाही उद्धार करतो. ज्यावेळेस बघा मगरीने गजेंद्रूचे पाय धरून त्याला पाण्यात ओढण्याची सुरुवात केली. मगरीने गजेंद्रूचे म्हणजे हत्तीचे पाय धरून त्याला पाण्यात ओढण्यास सुरुवात केली, तेव्हा मात्र प्राण संकटात असलेल्या गजेंद्रूने, तेव्हा मात्र प्राण संकटात असलेल्या त्या हत्तीने कळवळून हाक मारताच, कळवळून अंतःकरणातून त्याने परमेश्वराला परब्रह्माला हाक मारली आणि ते मारता श्रीहरी त्वरेने धावले. ते मारतात श्रीहरी परमेश्वर त्या गजेंद्रूची मदत करायला, त्या हत्तीची मदत करायला त्वरेने धावले आणि त्याला वाचवलं. असा हा भक्ताचा अभिमान देव, असा हा भक्ताचा अभिमान देव आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. असा हा भक्तांचा अभिमानी देव आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही, असा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला ते सांगितला. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सगळं काही आपल्या हातात असतं, फक्त फक्त आपण दुःखालाच धरून बसतो. ते दुःख जर सोडून दिलं तर आपल्या आयुष्यात आनंदच आनंद आहे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक व्यक्ती कामानिमित्त राजस्थानमध्ये गेली होती. त्यावेळेस मात्र त्या व्यक्तीला काहीच कळेना. तो व्यक्ती त्या सगळे काही राजस्थानमध्ये पाऊस नसल्यामुळे किंवा पाणी नसल्यामुळे झाडं वगैरे काहीच नव्हती, सर्व वाळवंटी भाग होता. आणि त्यावेळेस मग त्याने परमेश्वराला परब्रह्माला अंतःकरणातून विचारलं की हे परमेश्वरा, हे परब्रह्मा, ह्या गावातच का पाऊस नाही? येथे जर तू पाऊस दिला असता, पाणी दिलं असतं तर इथं सुद्धा किती सुंदर अशी झाडं आली असती, इथं सुद्धा पर्यटन स्थळ झालं असतं, सर्व काही लोकांनी इथे गर्दी केली असती, सगळेजण येथे सृष्टी बघण्यासाठी आणि हे पर्यटन स्थळ बघण्यासाठी सगळेजण आले असते. पण तू मात्र एक चूक केलीस रे, तू मात्र फार मोठी चूक केली आणि इथे मात्र तू पाऊस दिला नाही, पाणी दिलं नाही. येथे जर पाऊस असला असता, पाणी जर असलं असतं तर मी खरंच येथे झाडं लावली असती, असा तो आकाशाकडे बघून म्हणू लागला. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, असं काही घडलं की त्याने थोडी नजर उजवीकडे टाकली. उजवीकडे टाकली तर लगेचच तेथे त्याला एक विहीर दिसली. तेथे त्याला एक मोठी विहीर दिसली. त्यावेळेस त्याला काहीच कळेना आणि तो म्हणू लागला की मी येथे बऱ्याच वेळेस कामानिमित्त येतो, त्यावेळेस येथे विहीर तर मला कुठं दिसली नव्हती, पण येथे ही विहीर कशी काय अचानक आली? म्हणून तो म्हणाला ठीक आहे, विहीर तर आहे, आपण त्या विहिरीमध्ये पाणी आहे का नाही ते तर बघूया. आणि मग तो आपल्या त्या विहिरीकडे गेला आणि विहिरीकडे बघितलं तर विहीर पूर्णपणे पाण्याने पूर्णपणे भरून गेली होती, पूर्णपणे काटोकाट ती विहीर भरून गेली होती.
त्यावेळेस मात्र त्याला आनंद झाला आणि म्हणला की परब्रह्म ईश्वरा, तू माझं कसं काय ऐकलंस? येथे पाणी नव्हतं, मी फक्त म्हणलं पाणी नाही, तर तू एवढी मोठी विहीर इथे दिली, लगे पाणी दिलं. आणि पुन्हा मात्र तो दुसरं कारण देवाला देऊ लागला की हे परब्रह्म, हे ईश्वरा, तू विहीर दिली, त्या विहिरीमध्ये पाणी दिलं, पण मात्र बारडी दिली नाही आणि रस्सी दिली नाही, मी पाणी येथे जमिनीमध्ये कसे ओतू? मग मात्र थोडे इकडे तिकडे बघत नाही तोपर्यंत तिथे एक बारडी पण आली आणि रस्सी पण आली. आणि मग मात्र त्याला आश्चर्य वाटू लागलं की मी जसं म्हणाल तसं काही होऊ लागलं, कसं काय होऊ लागलं. आणि मग मात्र तिसरं कारण तो शोधला. तिसरं कारण देवाला म्हणू लागला, हे परमेश्वरा, हे ईश्वरा, तू विहीर दिली, विहिरीला पाणी दिलंस, बारडी पण दिली, रस्सी पण दिली, दोरी पण दिली, पण आता हे मी पाणी सगळीकडे कसं ओतू? मी दमणार, मला दम भरणार, मग मला त्रास होणार, मग मी आजारी पडणार, मग कसं काय मी पाणी ओतू सगळीकडे, लांब लांब ठिकाणी पाणी ओतावं लागणार, असं तो परत कारण देऊ लागला. मग मात्र देवाने परत थोडा वेळ झालं, तो इकडं तिकडं बघत नाही तोपर्यंत त्याच्या समोर एक उंट आला. आणि मग मात्र त्याला कळेना की आता कसं काय, सगळ्या प्रश्नाची उत्तरं देवानं मला दिली. या उंटावर तू ते बारडीचं पाणी ठेव, रस्सीने बांध आणि जिथे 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 पाण्याची आवश्यकता आहे तेथे तेथे ओत, असा त्याला देवाने संदेश दिला. आणि मग मात्र त्याला काहीच कळेना की खरंच आता आपण म्हणतोय तसं सगळं घडायला लागलं आणि जर मी येथेच झाडं लावत बसलो तर मग मात्र माझं येथेच पूर्णपणे आयुष्य जाईल, असा तो घाबरून त्याला घाम फुटा लागला. घाम फुटला, मग आता काय करायचं त्याला सुचना. आणि मग मात्र त्याने जोरात तिथून पळून आपल्या गावाला यायचं ठरवलं. आणि मग मात्र तो जोरात चालू लागला, पळू लागला. आणि मग मात्र एवढा असं तुफानाचं वारं सुटलं आणि त्याच्या पायाला एक असा मोठा असा कागद येऊन चिटकला. आणि मग मात्र काही केला तर तो कागद काही निघेना. मग त्याने तो हाताने कागद उचलला आणि कागदामध्ये मजकूर लिहिला होता, कागदामध्ये मजकूर लिहिला होता की की येथे येथे एवढं राजस्थानमध्ये पाऊस नाही, पाणी नाही, झाडं नाही, म्हणून मी येथे विहीर दिली, विहिरीला पाणी दिलं आणि मग मात्र तू कारण देऊ लागला की बकेट नाही, रस्सी नाही, दोरी नाही. मग मी बकेटही दिलं, रस्सीही दिली, दोरीही दिली आणि तरीही तू कारण देऊ लागला. मग मात्र मी उंट दिला आणि मग उंट दिला तरीही तो येथून का पळून जात आहे? मग आता मात्र तुझे सर्व काही कारणाचे उत्तर मी तुझ्या समोर आणून ठेवलं आणि मग मात्र तू हे राजस्थान हे पर्यटन स्थळ का करत नाहीस? तुझ्या हातात आहे सगळं काही, तुझ्या मी तुला मनासारखं दिलं आहे, सगळं काही केलेलं आहे आणि मग आता हे सगळं काही तुझ्या हातात आहे. मग हे राजस्थान हे गाव पर्यटन स्थळ बनव, सगळीकडे झाडं लाव, म्हणजे निसर्गरम्य वातावरण निर्माण होईल आणि सर्वजण पर्यटन स्थळ हे निर्माण होईल आणि सगळ्याकडची लोक हे स्थान बघायला येतील, हे गाव बघायला येतील. हे सगळं काही तुझ्या हातात असताना तू का पळून जात आहेस? आणि मग मात्र त्याने चिठ्ठी वाचली आणि आपल्या खिशात ठेवली आणि एवढं सगळं वाचूनही तो परत तेथून निघून आपल्या गावाकडे आला. मग समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं. समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, की आपल्याकडे सगळं काही असतं, फक्त आपण कारणे देत बसतो. आई वडिलांना दोष देतो तर कधी आपण सरकारला दोष देतो, कधी नशिबाला दोष देतो तर कधी परमेश्वराला, परब्रह्माला, ईश्वराला दोष देतो. सगळं काही आपल्या हातातच असतं, फक्त आपल्याला करायचं नसतं आणि आपण फक्त कारणे आणि दोष देत बसतो. आई वडिलांना दोष देतो, पुन्हा सरकारला दोष देतो, मग नशिबाला दोष देतो आणि कधी कधी ईश्वरालाही दोष देतो. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की मनुष्यामध्ये एवढी दैवी शक्ती आहे, त्याने जर मनात आणलं तर तो त्याच्या मनामध्ये जे काही इच्छा आहे तो सर्व काही पूर्ण करू शकतो. मनुष्यामध्ये एक दैवी शक्ती असते, त्याने जर मनात आणलं तर तो सगळ्या काही इच्छा पूर्ण करू शकतो आणि त्याने जर मनात आणलं तर तो सर्व काही त्याला जे हवं आहे ते तो करू शकतो. पण समर्थ म्हणतात की त्याच्या मनात असतं पण कृती त्याच्याकडून कधीही घडत नाही. तो फक्त कारणे देत बसतो आणि इतरांना दोष देत बसतो आणि आपलं नुकसान स्वतःच्या हातानेच करून घेतो, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की सगळं आपल्या हातात असतं, फक्त आपल्याला करायचं नसतं, आपण फक्त कारणे देत बसतो, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.